Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. जीवन आनंदी समाधानी जगण्यासाठी व एकमेकांची मदत व्हावी या उदात्त हेतूने काही अनोळखी तर काही ओळखीचे मित्र नुकतेच एकत्र आले. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हाट्सअॅप यावर इतर समाज माध्यमांवर झालेले मित्र सहवास मैत्रीचा या ग्रुपच्या माध्यमातून एकत्र करून एका अनोख्या स्नेह मेळाव्याचे अलिबाग येथे नुकतेच आयोजन करण्यात आले. या आगळ्या वेगळ्या स्नेह मेळाव्याचे अर्थात गेट टुगेदरचे यशस्वी आयोजन मूळचे शिवजन्मभूमी जुन्नरचे भूमिपुत्र व सध्या मुंबई येथे स्थायिक असलेले उद्योजक सीताराम पारखे, माया पारखे, ऋषिकेश कामत, उदय शिंदे, वृंदा कतारे, साधना बर्गे यांनी केलंय. तर या स्नेह मेळाव्यासाठी उद्योजक किरण वाजगे, सुभाष दादा टावरे, सुनैना राजे निंबाळकर, शोभा टवरे, ज्येष्ठ कलाकार राजू चौगुले, सदानंद शेवाळे, रेणू पाठक, लक्ष्मी सातपुते, माया पाटील, मनीषा चौगुले, ज्योत्स्ना गागरे, सुरेखा तोत्रे, दीपिका बेलेकर, ज्योती बेलेकर, संतोष शेळके, प्रकाश कदम, उत्तम गाडवे, ज्ञानेश्वर बेलेकर, शहाजी पाटील, दीपक बेलेकर, सुनील पै, नितीन लागे, समीर गरुड, भारती चौधरी, मेघा, स्मिता, सुनीता नानगुडे, माया चव्हाण, प्रशांत म्हात्रे, बाळासाहेब वायकर, विजय राजपूत, अवधूत चव्हाण, शशिकांत वाळुंज, राजकुमार गुंजाळ, संतोष थोरात यांनी सहभाग घेतलाय. सहभागी सर्वत्र सदस्यांनी अलिबाग येथील बीचवर आपल्या अंगी असलेले कला सादर करून उपस्थितांचे मनोरंजन केलं. यावेळी नृत्य, विविध खेळ, कविता सादरीकरण, गीत गायन यासह भोजनाचाही आनंद सर्वांनी लुटला. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.